AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
पोयनाड ते अलिबाग या मुख्य मार्गाची दुरावस्था झाली असून रस्त्यावर सर्वत्र मोठमोठे खड्डे पडल्याने वाहनधारकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. सततच्या पावसामुळे रस्त्यावरील खड्ड्यांचा आकार वाढत असून वाहनधारकांच्या हाल अपेष्टा अधिकच वाढल्या आहेत. या खड्ड्यांमुळे वाहतुकीचा वेग मंदावला आहे. तसेच दुचाकीस्वार, रिक्षाचालक आणि चारचाकी वाहन चालकांना सतत अपघाताचा धोका जाणवत आहे. रस्त्यावरील पाणी साचल्याने खड्डे दिसत नसल्यामुळे काही वाहनचालक अपघातग्रस्त होण्याची शक्यता अधिक वाढली आहे. स्थानिक नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि प्रशासनाकडे तातडीने रस्त्याचे डांबरीकरण करून खड्डे बुजवावेत अशी मागणी केली आहे. अन्यथा मोठ्या प्रमाणावर आंदोलन करण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे. AVP news प्रतिनिधी विष्णू बुरे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.